आत्तापर्यंत आपण पाहिलंच आहे की स्वशोध घेणं, मीचा शोध घेणं यासाठी अत्यंत अटेंटिव्हिटी असावी लागते, म्हणजे शांत दक्षता असावी लागते, शांत दक्षता असावी लागते किंवा शोध घेणारा अटेंटिव्ह म्हणजे शांतता दक्षपूर्वक पाहणारा, ऐकणारा आणि जे शोधायचं त्यामध्ये पूर्ण रस असलेला, त्याबद्दल पूर्ण ओढ, तळमळ, प्रीती असलेला असणं आवश्यक आहे. परंतु आपण तर बऱ्याच वेळा टेंटेटिव्ह किंवा कॅज्युअल म्हणजे आपण काम चलाऊ असतो, अस्थायी असतो, बेफिकीर असतो. खरं तर ऐकायचं म्हणून ऐकायचं असंही काही वेळा आपल्याकडून अजाणतेपणे का होईना पण केलं जातं. तेव्हा आपण जर नीट शांत दक्षतेने ऐकलं नाही, आपण जर शांत दक्षतेने ऐकलं नाही, पाहिलं नाही, तर आपण जे ऐकतो किंवा आपणाला जे दिसतं ते खऱ्या अर्थाने ऐकल्यासारखं होत नाही, ते खऱ्या अर्थाने दिसल्यासारखं होत नाही. आणि कितीही काळ आपण सन्मार्गावरून प्रवास केला, कितीही साधनं केली, भजन पूजन उपचार केले, तरी ती सत्य नावाचं जे एक अद्भुत कमल आहे, जे अज्ञातामध्ये आहे, त्याच्यापर्यंत आपणाला जाता येत नाही, आपणाला तथागत होता येत नाही. कारण आपण अटेंटिव्ह नसतो तर टेंटेटिव्ह असतो. आपला दृष्टिकोन पूर्ण गंभीर नसतो. जे शोधायचं त्यासाठी पूर्ण चैतन्य एकवटून आपण ते पाहत नाही, ऐकत नाही. त्या कारणाने जो अटेंटिव्ह नसेल आणि जो टेंटेटिव्ह असेल त्याच्यासाठी अध्यात्म किंवा तत्वाचा शोध किंवा खरं तर सत्य शोध हा त्याच्यासाठी असतच नाही. त्याने सत्यशोधनाचा जर टेंटेटिव्ह स्वरूपात म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात प्रवास केला तर त्याचा एवढाच अर्थ आहे की सत्य शोध, आत्म्याचा शोध, अस्तित्वाचा शोध हा त्याच्या दृष्टीने एक टाइमपास बिझनेस आहे. आणि आपण तर या अध्यात्म जो आपला ग्रुप आहे किंवा आपली ही जी अध्यात्म मांदियाळी आहे, आध्यात्मिकांची ही जी मांदियाळी आहे, अध्यात्मावर ऐकणे, बोलणे, प्रकट होणे यांचा हा जो समुदाय आहे तो तर सत्संगाचा आहे, म्हणजे जो केवळ आणि केवळ सत्याच्या संगतीमध्येच रमतो असा आहे. असं असताना आपण अटेंटिव्ह असणं महत्वाचं आहे, टेंटेटिव्ह असून चालणार नाही. इकडे पुन्हा एकदा लक्ष वेधतो. आता पुढे, to search who am I requires a tremendous energy. मी कोण आहे याचा शोध घेण्यासाठी प्रचंड ऊर्जा आवश्यक आहे. That energy comes from own.
That energy comes from unknown. आणि ती एनर्जी किंवा ते चैतन्य तर अज्ञातातून येतं. In fact energy is yet to be fully understood. खरं तर चैतन्याचं पूर्ण ज्ञान अजून माणसाला झालं नाही, कारण चैतन्य हे मूलतः अज्ञातच आहे. Of course, whatever we know about energy, that too is in reference or in relation with the creation that has come out of energy. अर्थात जे काही थोडंफार आपणाला चैतन्याबाबत माहीत आहे ते सुद्धा चैतन्याच्या संदर्भात किंवा चैतन्याच्या नात्याने निर्माण झालेली जी काही निर्मिती आहे त्या निर्मितीकडूनच आपण निर्मात्याकडे जायचा प्रयत्न करत असतो. So creation takes us to the creator. अशा अर्थाने निर्मितीमधूनच आपण निर्मात्याकडे, म्हणजेच आपण सगुण साकार स्वतः आहोत, आपण स्वतः क्रिएशन आहोत आणि सगुण साकारातलं हे मर्यादित जे क्रिएशन आहे त्या मर्यादित क्रिएशन मधलाच एक माणूस अत्यंत तळमळीने त्या अमर्यादित चैतन्याचा शोध घ्यायला निघाला आहे. तेव्हा आपला प्रयत्न निर्मितीकडून निर्मात्याकडे असा आहे, म्हणजे आपण क्रिएशन टू क्रिएटर असा हा प्रवास करत आहे किंवा आपला प्रवास नोन टू अननोन आहे, मॅटर टू एनर्जी आहे. आपला प्रवास नोन टू अननोन आहे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे आहे. आपला प्रवास क्रिएशन टू क्रिएटर आहे, निर्मितीकडून निर्मात्याकडे आहे. आपला प्रवास मॅटर टू एनर्जी आहे, म्हणजे बॉडी वाईज आपण मॅटर आणि एनर्जी याचा एक आकृतीबंध असलो तरी आपण पूर्ण चैतन्य नाही, तर we are mixture of matter and energy. म्हणून अशा अर्थाने आपला प्रवास मॅटर टू एनर्जी म्हणजे खऱ्या अर्थाने सगुण साकाराकडून मूलतः निर्गुण निराकार असलेल्या चैतन्याकडे आहे. परंतु but energy is eternal, unbounded or absolute. पण खरं तर जे चैतन्य आहे विश्वाच्या मुळाशी ते इटर्नल म्हणजे शाश्वत आहे, सर्वंकष आहे, अनबाउंडेड आहे, त्याला मर्यादा नाही. Cannot be either measured or compare. त्याचं मोजमाप करता येत नाही आणि त्याची तुलना करता येत नाही. परंतु आपण निर्मितीकडून निर्मात्याकडे जातोय, आपण सगुण साकारातून निर्गुण निराकाराकडे जातोय, आपण मॅटरकडून एनर्जीकडे जातोय. म्हणजेच खरं तर आपण अपूर्ण आहोत आणि पूर्णाचा आपण ध्यास घेतला आहे. अपूर्णाला पूर्णाचा ध्यास घ्यायचा असेल तर अधिकच काळजीपूर्वक, अटेंटिव्हली, शांत दक्षतापूर्वक जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंतच शोध पूर्ण व्हायचा असेल तर आपल्याला केवळ आणि केवळ त्या सत्याच्या शोधासाठीच आपलं संपूर्ण अस्तित्व पणाला लागावं लागेल, पणाला लावावं लागेल. म्हणूनच याला म्हणतात ज्याला सत्य शोधायचंय तो अटेंटिव्हच असला पाहिजे. तो टेंटेटिव्ह म्हणजे टाइमपास पद्धतीने जर सत्य शोधायला गेला तर सत्य तर गावणार नाहीच नाही, उलट त्याचं जे भौतिक जीवन आहे ते विस्कळीत होईल. म्हणून भौतिक जीवनात काही प्राप्ती नाही आणि पलीकडच्याबद्दल थांग पत्ता नाही, अशा तऱ्हेने सत्संग किंवा अशा तऱ्हेने सत्याचा शोध घेतला जाऊ शकत नाही. म्हणून विश्वाच्या मुळाशी जे चैतन्य आहे ते अमर्याद आहे, ते सर्वंकष म्हणजे ॲब्सोल्यूट आहे, ते कशाने मोजता येत नाही आणि कशाशी त्याची तुलना करता येत नाही. तरीही अपूर्णाचा पूर्णाकडे जाण्याचा, सगुण साकाराचा निर्गुण निराकाराकडे जाण्याचा, निर्मितीकडून निर्मात्याकडे जाण्याचा, मॅटरकडून एनर्जीकडे जाण्याचा हा अद्भुत प्रवास मानवाने सदा सर्वकाळ चालूच ठेवला आहे. कारण एकच आहे की मानवाला सुख शांती समाधानपूर्वक जीवन जगणे याची जी ओढ आहे त्या ओढीतूनच हा प्रवास तथागतापासून अथागतापासून तथागतापर्यंत बुद्धाने, कृष्णमूर्तीने, ज्ञानेश्वराने, तुकारामाने, अष्टावक्राने केलेला आहे. आता पुढे एक लक्षात घेऊया. Entropy always increases and available energy diminishes in a closed system as the universe. म्हणजे असं आहे, आपली जी सिस्टम आहे, विश्व आहे, याच्यामध्ये एक चैतन्य आहे आणि entropy always increases and available energy diminishes in the closed system as the universe. He G close system आहे म्हणजे हे एक तऱ्हेचं बंद जग आहे, हे सगुण साकार जग आहे, ही एक सिस्टम आहे, ही एक व्यवस्था आहे. तर या सगुण साकार जगातील या जगाच्या व्यवस्थेमध्ये आपणाला जी उपलब्ध असलेली इंद्रियजन्य चैतन्य आहे ते सतत कमी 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 होत आहे. म्हणजे जन्मल्यापासून अत्यंत वेगाने आपण मरणाकडे जात आहोत. अशा अर्थाने आपल्याजवळ उपलब्ध असलेलं चैतन्य या जन्मापासून मरेपर्यंत कमी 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 होत आहे आणि ते या विश्वामध्ये किंवा विश्वाच्या मुळाशी जे अखंड ऊर्जा आहे तिच्यामध्ये परत जात आहे. म्हणजे ज्याला एन्थ्रॉपी म्हणतात किंवा जी शाश्वत चैतन्य आहे त्या शाश्वत चैतन्यातून ही निर्मिती झाली, त्या निर्मितीमध्ये काही चैतन्य अडकलं आणि हे निर्मितीमध्ये अडकलेले चैतन्य म्हणजेच आपल्या सगुण साकार देहामध्ये आपणाला प्राप्त झालेलं चैतन्य. आपण तर जन्मल्यापासून पुढच्या क्षणापासून मरायला सुरुवात करतो, म्हणून जन्मल्यापासून आपल्यातील आपल्याला उपलब्ध असलेलं चैतन्य सतत कमी कमी होत आहे आणि ते पुन्हा जाऊन त्याच्या अबंडंट म्हणजे मूळ शाश्वत एनर्जीला मिळत आहे. असे जर आहे तर a process of degeneration Marked variously by increasing degrees of uncertainty, disorder, fragmentation, chaos, etc. मग आपणाला हे कसं कळतं की आपल्यातली एनर्जी दिवसेंदिवस कमी होत आहे? कसं कळतं? तर दिवसेंदिवस आपण आधी व्याधी म्हणजे मनाच्या आणि शरीराच्या रोगांना बळी पडतो, याचा अर्थच आपल्यातील एनर्जी सतत कमी होत आहे. तसंच जगामध्ये जो चाललेली जी अनसर्टन्टी आहे, जगातील जे अनिश्चिततेचं वातावरण आहे, जी डिसऑर्डर आहे, जी अव्यवस्था आहे, जे फ्रॅगमेंटेशन आहे, जे माझं तुझं खंड खंडामध्ये देशादेशामध्ये खंडित होणं आहे, विभाजन आहे, किंवा संपूर्ण हा जो गोंधळ आहे, याच्यातूनच आपल्या लक्षात येतं की जी एन्थ्रॉपी आहे, जी अमर्त्य चेतन आहे, त्याच्यातून सगुण साकार जरी जग आलं तरी सगुण साकारात जगातील शक्ती सर्वथा कमी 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 होत चाललेली आहे. म्हणजे जन्मल्यापासून मरेपर्यंत, सुरुवातीपासून अंतापर्यंत आपल्यातील चैतन्य तर कमी होत आहे. Such a process regarded as inevitable. तेव्हा सतत चैतन्याचा ऱ्हास होणं हे अपरिहार्य आहे. Terminal stage in the life of a social system or structure. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये किंवा या सामाजिक चौकटीमध्ये किंवा या समाजरूपी व्यवस्थेमध्ये सतत चैतन्याचा ऱ्हास होतो हे अपरिहार्य आहे. आणि अशा तऱ्हेने उपलब्ध चैतन्य कुठे ना कुठे थांबणार आहे, संपणार आहे. असं जर आहे तर but basic energy is non but basic in but our हा एन्थ्रॉपी आणि नॉन एन्थ्रॉपी. म्हणून ही जी एन्थ्रॉपी आहे ती जी आहे ती अविनाशी आहे आणि आपल्याजवळ जी बेसिक एनर्जी म्हणून आपणाला प्राप्त झालेली आहे ती कशी आहे? नॉन एन्थ्रॉपी आहे. म्हणजे आपल्याला उपलब्ध झालेली एनर्जी आहे ती एन्थ्रॉपीतून म्हणजे शाश्वत ऊर्जेतून उपलब्ध झाली असली तरी आपणाला ती नॉन एन्थ्रॉपी म्हणजे कळत न कळत ऱ्हास होणारी, संपणारी अशी उपलब्ध झाली आहे. असं आहे तर if the basic energy available to us, जर आपणाला उपलब्ध झालेलं चैतन्य जर शाश्वत स्वरूपातलं नाही, ते कमी कमी होत जाणार आहे, तर आपण चालू चालू जन्मातच त्या अमर्त्य ऊर्जेचा शोधबोध घेणे याचा अर्थच अधिष्ठान किंवा पाया म्हणून सर्व अस्तित्वाच्या मुळाशी असलेल्या अमर्त्य अनंत ऊर्जेचा तो अननोनचा शोध घेणे, वेध घेणे. तर एक एनर्जी आहे, अमर्त्य आहे आणि आपणाला उपलब्ध झालेली एनर्जी आहे ती रूपांतरित होणारी आहे, म्हणजे मर्त्य आहे. त्यामुळे जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्याची एनर्जी कमी होते आणि ती रूपांतरित होऊन विश्वामध्ये ती परत मिळते आणि मूलतः ती अमर्त्य म्हणून परत जाते, परंतु उपलब्ध एनर्जी ही संपणारी आहे. असं आहे तर हे जे विश्वाच्या मुळाशी अनंत चैतन्य आहे त्याचा शोध घेणं, त्या अधिष्ठानाचा शोध घेणं, ते बेसिक सत्य शोधणं, यासाठीच आपली चालू जन्मातील एनर्जी आपणाला सर्वस्वाने वापरावी लागेल. असं झालं तरच म्हणजे आपण अटेंटिव्हली राहून, आपण अत्यंत शांत दक्षतापूर्वक राहून हे सर्व शोधायचा प्रयत्न केला, आपला अप्रोच जर टेंटेटिव्ह नसेल तर आणि तरच काहीतरी हातात गावण्याची शक्यता आहे किंवा आकलनात येण्याची शक्यता आहे. म्हणून अनंत ऊर्जा पूर्ण आकलनात कधीच येणार नाही, परंतु चालू जन्मात आपल्याला उपलब्ध असलेल्या सतत रूपांतरित असणाऱ्या सतत संपणाऱ्या ऊर्जेचा वापर केवळ आणि केवळ जर सत्य शोधण्यासाठी आपण केला तर निश्चितच ध्यान, चिंतन, अभ्यास, संयम, चिकाटी याद्वारे ते जे एक अत्यंत महत्वाचं टास्क आहे म्हणजे विश्वाच्या मुळाशी काय आहे त्याचा शोध आपण घेऊ शकू आणि तिथे कदाचित आपल्याला आपल्या आनंदाचा साठा निधान गावेल. तोच प्रयत्न सर्व सिरियस सायंटिस्ट करतात, तोच प्रयत्न सर्व अत्यंत विश्वाबद्दल आणि अस्तित्वाबद्दल प्रेम असणारे संत महंत शास्त्रज्ञ तोच प्रयत्न करतात आणि त्यांनी आपलं जीवन केवळ आणि केवळ या अधिष्ठानासाठी जी बेसिक एनर्जी आहे, जी कधीही नष्ट न होणारी एनर्जी आहे, तिच्या शोधासाठी आपलं अस्तित्व त्यांनी पणाला लावलेलं आहे. यालाच अध्यात्मामध्ये स्वचा शोध किंवा आत्म्याचा शोध म्हणतात. आता हा स्वचा शोध घेता घेता काय जन्माला आलं ते पहा. शोध शोधता विश्वाचे या मूळ, स्वयेची समूळ नष्ट झालो. देवा तव शोधता दिवाळे निघाले, मी मजैसे काही ना उरले. चित्ताला या ध्यास होता तव लागला, मुळासाठी झाले होते वेडे. शोध शोधताना चित्तची हरवले, हरवूनी तव चरणी ते निमाले. तव प्रीती माझी वेडे पिसे होते, सारीकडे तुझ पाहत होते. एक देव केशव ब्रह्मांडात पाही, वेगळाले ऐसे उरलेची नाही. तुम्ही ऐसे नाही आता उरले, शोधाचे काबाड नष्ट झाले. आता राही तरी तूच देवा राही, ब्रह्मांडात मज स्थान नाही. जलाविन सागर कैसा असत आहे, प्रजेविन राजा कैसा शोभत आहे. कुणा दावी तोरा तव देवपण, मजविण तव कैसे उरले पण. देवाविना साधक असतची नाही, विना साधक देव कैसा पाही. एक जाता दुजे स्वभावे ते निमते, मी नसता तू तरी कैसे उरते. मी तू आता सहजची सरले, असणे नसणे नसणेची उरले. इति इति आता नेती नेती झाले, नसले पणी सारे विश्वंभर उरले. अर्थात परमेश्वराला शोधता शोधता, विश्वाचे मूळ शोधता शोधता साधकाचे दिवाळे निघते, साधकच समूळ नष्ट होतो. मी माझेपणच उरत नाही. ज्या चित्ताला परमेश्वराचा ध्यास वेड लागले होते ते चित्तच नष्ट झाले, ते परमेश्वर चरणी विसर्जित झाले, निश्चिंत झाले. परमेश्वराच्या प्रीतीसाठी चित्त वेडेपिसे झाले होते. सर्वत्र ते परमेश्वरालाच पाहत होते. सर्व ब्रह्मात केशव पाहता पाहता ते स्वतः स्वतःला हरवून बसले, स्वत्व घालून बसले. खरे तर मी नष्ट झाल्याने मी तू पण उरलेच नाही. शोधाचे काबाड कष्ट माझ्या नष्ट होण्याबरोबर नष्ट झाले. मला आता या ब्रह्मांडात स्थान नाही, असले पण नाही. तुला राहायचे असेल तर तू देवा खुशाल राहा. खरे तर देवा पाण्याशिवाय सागर असतो असे म्हणण्यात अर्थ नाही. तसेच प्रजा नसताना राजाचे राजे पण ते काय उरते, कसे शोभते. देवा मीच म्हणजे भक्त नसताना तुझा देवपणाचा तोरा दिमाग तू कुणाला मिरवून दाखवशील? देवाशिवाय साधक असू शकत नाही. तसेच साधकच नसेल तर देवाला पाहणार कोण, जाणणार कोण? एक गेले की दुसरे आपोआप मावळते. मी नसल्यावर तू उरतच नाही. खरे तर देवा मी व तू, साधक व देव आता दोन्ही संपल्यातच जमा आहेत. दोन्ही असूनही त्यातील एक नसल्यामुळे, म्हणजे मी म्हणून साधक नसल्याने तू सुद्धा देव म्हणून उरत नाहीस. साधक असताना तो तुला इति इति म्हणजे हाच तो देव, हाच तो देव असे म्हणतो. मात्र आता तोच नसल्याने नेती नेती असे झाले. देवाची खूण सांगणारा साधकच नसल्याने आता खरे तर साधक व देव दोन्ही नाहीतच. हे नसणेपणच आता विश्वात भरून उरले आहे. म्हणजे the loss of that identity is death.
व्यक्तिमत्वाचा नाश झाला, मी गेला, अहंकार गेला की आयडेंटिटी जाते, परंतु अहंकार रहित जे काही उरते तेच ते, that is that. त्यालाच कोणी आत्मा म्हणतो, कोणी परमेश्वर म्हणतो, कोणी सत्य म्हणतो. तर आजचं हे निरूपण आपण शांतपणे ऐका, अटेंटिव्हली ऐका, टेंटेटिव्हली ऐकू नका. आणि सत्याचा शोध जोपर्यंत आपल्या जीवनातली ऊर्जा आपल्याजवळ आहे तोपर्यंतच लावण्यासाठी अत्यंत संयमाने, चिकाटीने सतत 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 अभ्यास मार्गावर चालत राहा. अस्तु, धन्यवाद.